नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत माझ्या पल्लवीज किचन अँड व्लॉग या माझ्या नवीन चॅनलवर. मी हे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. माझं पूर्वी जे चॅनलचं नाव होतं तेच नाव ह्या चॅनलचं सुद्धा आहे. तर इथे आम्ही आज जात आहोत शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. सकाळी नऊ वाजता आम्ही इथे निघालेलो होतो शेगावला जाण्यासाठी. खरं तर बऱ्याच दिवसापासून महाराजांच्या दर्शनाला जायचं होतं, पण तो एक योग येत नव्हता. तो आज दिवस आलेला होता महाराजांच्या दर्शनाला जाण्यासाठी. हा व्हिडिओ मी एक महिना अगोदर बनवलेला होता, म्हणजेच एक महिना अगोदर आम्ही शेगावला गेलेलो होतो. पण हा व्हिडिओ मला माझ्या अगोदरच्या चॅनलवर अपलोड करायचा होता, पण ते चॅनल आता मी बंद. अगोदरच्या चॅनलवर मी ज्या रेसिपी टाकलेल्या होत्या त्या रेसिपीच्या बॅकग्राऊंड म्युझिक जे आहे त्या बॅकग्राऊंड म्युझिकला कॉपीराईट मिळालेले होते. पन्नास ते साठ रेसिपी टाकलेल्या होत्या, प त्या पन्नास ते साठ रेसिपीजला कॉपीराईट पडलेलं होतं. सुरुवातीला मला माहीत नव्हतं नवीन नवीन चॅनल असल्यामुळे की कॉपीराईट मिळतं म्हणून. कुठलंही म्युझिक वापरलं तर कॉपीराईट पडतं हे सुरुवातीला मला माहिती नव्हतं. ते नंतर जेव्हा नंतर माहिती पडलं मला, त्यामुळे मी ते सर्व व्हिडिओ प्रायव्हेट केले. तसंच एक ते दीड वर्ष माझं चॅनल पूर्णपणे बंद होतं, त्यामुळे यूट्यूब मला रीच देत नव्हतं. कॉपीराईट मिळाल्यामुळे आणि यूट्यूब चॅनल बंद असल्यामुळे यूट्यूबला रीच येत नव्हती, त्यामुळे मी नवीन चॅनल. तर इथे आम्ही शेगावमध्ये पोहोचलेलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मी माझ्या नवीन चॅनलवर अपलोड करणार आहे. मी हाच विचार करत होते की नवीन चॅनलवर पहिला व्हिडिओ कुठला अपलोड करू ते. मग मी ठरवलं आपल्या नवीन चॅनलची सुरुवात आणि पहिला व्हिडिओ टाकण्याची सुरुवात ही महाराजांच्या दर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकतात, आम्ही इथे शेगावला पोहोचलेलो आहोत आणि महाराजांच्या दर्शनाकडे, महाराजांच्या मंदिराकडे जात आहोत. द्वादशी असल्यामुळे मंदिरात बरीचशी गर्दी होती. आम्ही द्वादशीच्या दिवशी दर्शनासाठी जात होतो.
गर्दी वाटतं ना हो?
चला आता महाराजांच्या दर्शनाला जाऊयात. द्वादशी असल्यामुळे मंदिरात बरीचशी गर्दी होती. तुम्ही सर्वांनी माझ्या नवीन चॅनलला खूप सपोर्ट करा. अगोदर आम्ही आता इथे चप्पल वगैरे चप्पल स्टँडमध्ये ठेवून देणार आहोत. त्यानंतर हातपाय धुवून दर्शनासाठी जाणार आहोत. जे कोणी शेगावला येऊन गेलेले असेल त्यांना माहिती असेल की शेगावचं चप्पल स्टँड किती मोठं आहे. तसंच स्वच्छताही खूप छान असते तिथं, खूप स्वच्छता असते. मंदिराचा परिसरही खूप सुंदर आहे. आता हातपाय धुवून आम्ही महाराजांच्या समाधी दर्शनाकडे जात आहोत.
एवढं कंटिन्यू नको घेऊ.
नाही.
मेन मेन स्पॉट घ्या, सांभाळा.
हो ना, हो ना.
तुम्ही इथे बघू शकता हा दरवाजा किती सुंदर आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्हाला शेगाव दर्शनसुद्धा होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इकडे चाललो आहोत समाधी दर्शनाकडे. इथून वरती जायचं होतं समाधी दर्शनासाठी. इथे आम्ही दर्शन रांगेत उभे आहोत. तुम्ही इथून बघू शकतात, मी वरून व्हिडिओ घेतलेला होता. मंदिर किती सुंदर दिसत आहे.
आता उठलं का शिवया?
तर इथे आम्ही महाराजांच्या समाधीस्थळी पोहोचलेलो आहोत. पुढे मोबाईलवर व्हिडिओ किंवा फोटो काढायचे नाही आहेत, त्यामुळे मी इथे पुढे व्हिडिओ किंवा फोटो काढणार नाही आहे. त्यानंतर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवेल.
जोरात बोल.
आता इथे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. आदल्या दिवशी एकादशी होती, त्यामुळे माझी अशी इच्छा होती की उपवास, द्वादशीचा उपवास आपण तिथे शेगावला सोडावा म्हणून. तर त्यामुळे आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी प्रसादालयात चाललेलो आहोत. इथे प्रसादासाठी आम्ही इथे बारीला लागलेलो होतो. खूप असं फिरून जावं लागत होतं प्रसादासाठी. इथे तुम्ही बघू शकतात अन्नपूर्णा देवी आणि महादेवांची किती छान मूर्ती आहे ते. इथं अन्नपूर्णा देवी महादेवांना अन्न वाढताना दाखवलेलं आहे. खूप सुंदर अशी मूर्ती होती. त्यानंतर महाराजांचे फोटो होते. तुम्ही इथे बघू शकतात प्रसादासाठी हा खूप मोठा असा हॉल होता. याच्यावरतीही अजून प्रसादासाठी एक हॉल होता. इथे तुम्ही बघू शकतात इथे स्वच्छता आणि शिस्त खूप महत्त्वाची आहे. तिथे ते सर्व लोक वाढून देत होते आणि त्यानंतर जेथे बसायचं होतं त्या जागेवर जाऊन बसायचं आहे. इथे आम्ही प्रसाद घेतलेला आहे. प्रसादात पिठलं पोळी, मिक्स बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी आणि शिरा होता. इथले सर्व लोक जवळ येऊन वाढत होते. तिथे आमचा प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे. आता आम्ही प्रसादालयाच्या बाहेर चाललेलो आहोत. खूप प्रसन्न असं वाटतं मंदिरात. आजचा व्हिडिओ हा खूप मोठा झालेला आहे, परंतु तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.